Shaktimaan म्हटलं की आपल्यासमोर एक कॅरेक्टर उभं राहतं की दुसऱ्यांच्या मदतीला धावणारा असा Shaktimaan, मुकेश खन्नाचं ते कॅरेक्टर. तसाच Shaktimaan या नावाने Marathi चित्रपट Addinath Kothare यांचा येणार आहे. आपण त्या चित्रपटाच्या trailer चा आज आपण Review करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन चित्रपटाच्या अपडेट्स आणि Review बघायला मिळतील. Shaktimaan हा चित्रपट मराठीमध्ये येणार आहे आणि त्यातली स्टारकास्ट आहे Addinath Kothare, Spruha Joshi आणि Priyadarshan Jadhav हे तिन्ही कलाकार यामध्ये दिसणार आहेत. याचं डायरेक्शन केलं आहे Prakash Kunte यांनी आणि हा चित्रपट चित्रपटगृहात येणार आहे चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी. Trailer मध्ये सुपर हिरो म्हणजे शक्तिमानचीच ओळख करून देणारा हा एक डायलॉग आहे. शक्तिमानची छवी आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे की दुसऱ्यांना जो मदत करतो निस्वार्थपणे त्याला Shaktimaan म्हटलं जातं किंवा त्याला एक सुपर हिरो म्हटलं जातं. तसंच एका मुलाची आशा आहे की आपला वडील ही त्या पद्धतीचा सुपर हिरो असला पाहिजे आणि वडिलांची अपेक्षा तशीच आहे. वडील आपल्या मुलाच्या त्या स्वप्नातला बनण्यासाठी जे काही प्रयत्न करतात ते अगदी बखूबी Addinath Kothare यांनी निभावले यामध्ये दिसत आहेत. Trailer बघताना या trailer ने खरं तर डोळ्यातनं पाणी आणलं ते आणलं, पण हृदयात अगदी खडं कालवा होतं असं या trailer नं करून टाकलं. कारण एक मुलगी तिच्या आजारानं जी काही त्रस्त आहे आणि त्याचं गरीब कुटुंब ते त्रस्त आहे ते यामध्ये trailer मध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि ते बघताना खरंच मनाला स्पर्श करून ती कहाणी जाते आणि वाटतं की एखाद्या गरीबावरती अशी परिस्थिती कोणावर येऊ नये. अं, एवढा हळवा असा चित्रपट होणार आहे की खरंच चित्रपटगृहामध्ये गेल्यानंतर दोन चार रुमाल सोबत तुम्हाला घेऊन जावं लागतील, कारण डोळे पुसायला पाहिजेच ना तेवढे.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई?
जस्ट कॉमेडी, पण चित्रपट खरंच हा सिरियस होणार आहे आणि Marathi इंडस्ट्रीने प्रत्येक वेळी नवीन कंटेंट आणलेला आहे, तसा हाय कंटेंट नवीन आहे. कारण सामाजिक प्रश्नावरती बऱ्याच वेळेला बॉलिवूड सुद्धा नजरअंदाज करतं. बॉलिवूडची जे टिपिकल स्टोरी आहेत त्या टाकल्या जातात, पण Marathi इंडस्ट्री बऱ्यापैकी सामान्यांच्या स्टोऱ्या उचलून घेते. कंटेंट लय भारी असतोय, फक्त प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळत नाही आणि स्क्रीन मिळत नाही त्यामुळे. पण मराठीतला कन्सेप्ट हा तुम्ही बॉलिवूड जावा किंवा साऊथ जावा, मराठीतला कंटेंट खरंच तुम्हाला मिळणार नाही. आता दोन चार डायरेक्टर सोडा, तुम्ही जरा वल्गॅरिटी आणतात, वेगवेगळे चित्रपट जरा वल्गर वगैरे आणून त्यांना नजरअंदाज करता. Marathi इंडस्ट्री खरंच एक वेगळा कंटेंट आणि समाजाला एक चांगली दिशा दाखवणारे चित्रपट येतात. Addinath Kothare जे कॅरेक्टर निभवत आहेत ती दुसऱ्याला मदत करणारी जी भावना आहे ती किती चांगली भावना आहे आणि त्यामुळे घरातल्यांनाही किती त्रास होतो किंवा समाजाला काय त्रास होतो किंवा समाज त्या पद्धतीने मदत करतो का. प्रत्येकामध्ये एक सुपर हिरो असतो, पण ते आपण शोधलं पाहिजे आणि ते शोधायसाठी जे काही लागतंय ते या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रत्येकामध्ये तुम्ही म्हणा किंवा मी म्हणा, आपल्या प्रत्येकात एक सुपर हिरो किंवा एक टॅलेंट आहे दुसऱ्याला मदत करण्याचं, फक्त आपण ते जागृत करत नाही, आपण त्या गोष्टी नजरअंदाज करतो. या जगात आपण काहीतरी दुसऱ्याचंही देणं लागतो, याप्रमाणे जर वागायचं असेल तर हा चित्रपट खरंच आपल्यासाठी एक पर्वणी ठरणार आहे. Trailer मध्ये एका गरीबाचे मुलीला जो त्रास व्हायला आहे आणि ते बघून Addinath Kothare यांना जो त्रास होतोय किंवा तिला मदत करायची जी एक इमोशनली ड्रामा दाखवलेला आहे तो एवढा भावलेला आहे Addinath Kothare यांनी. मला वाटतं कॉमेडी सोडून सिरियसली भूमिका करावी. खरंच मला Trailer मध्ये त्यांनी लय भारी पिकअप धरले. आणि Spruha Joshi बद्दल बोलायचं काय, नेहमीप्रमाणे त्या छान दिसतात.
हाय हाय, इतना सुकून.
आणि छान ऍक्टिंग केलंय आणि कॉमिक टायमिंग कॉमेडीचं जे मारलेलं असतं जो डायलॉग आहे त्यांचा की सुपर हिरोला बायको नसते, हा डायलॉग खरंच भारी वाटतं. मला वाटत असतं की आपले वडील हे चांगले आहेत आणि त्याकडून काहीतरी आदर्श घेतला पाहिजे, तर काय घेतला पाहिजे आणि मुलाला काय शिक्षण दिलं पाहिजे किंवा मुलाला काय अपेक्षित आहे किंवा त्याला चांगलं घडवण्यासाठी काय पाहिजे, समाजाचं देणं हे लहानपणापासून बाळाकडून पाहिलं जातं. हेही या चित्रपटाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. Trailer मध्ये ते साफ साफ दिसत आहे आणि चित्रपट आल्यानंतर आता तो कसा थिएटरमध्ये प्रेझेंट होतोय आणि काय ते आपण बघूयात. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.